हा कटराचा चेक नाका आहे बघा इकडे, मस्त कटराचा चेक नाका.
लगेज लगेज भी नीचे उतारो, चेक करवाओ। पहले इनको सौ रुपया दे के
आम्ही जावा, तुम्ही जावा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी.
बहुत सुख जोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून
तो हा विठ्ठल बरवा, तो हा
माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, तो विठ्ठल बरवा. चलो बुलावा आया है, माता ने मुझे बुलाया है. जय माता की, जय माता की, प्रेम से बोलो,
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी,
प्यार से बोलो, जय माता की, जय माता की, प्यार से बोलो, प्रेम से बोलो,
जय माता दी, जय माता दी,
जय माता दी.
चलो बुलावा आया है, माता ने.
माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, जय माता दी, जय. अरे जोर से बोलो प्रेम से बोलो जय माता दी,
जय माता की, जय माता की, जय माता की, जय माता की.
माता दी,
माझ्या तुळस हिरवी गार ग.
लावणे गंध या तुळशीला, लावणे गंध गेले मुकुंद, असा संतांचा संसार.
हाँ, कभी श्याम बन के, कभी राम बन के.
आना प्रभु जी चले आना, तुम राम रूप चले आना प्रभु.
चले आना, कभी राम बन के, कभी राम बन के चले आना, प्रभु जी चले आना।
अच्छा.
ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माझा माझा.
राम कृष्ण जय जय राम जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
बोला वैष्णवी माते की
पुंडलिक
जय.
पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
नामदेव महाराज
नामदेव महाराज की
जय.
काश्मीरमध्ये सांबा ह्याच्यामध्ये तर इथं चिची म्हणून मंदिर, देवीचं मंदिर आहे. तर त्या देवीचा अगदी जन्मापासूनची कहाणी सांगितलेली आहे. कसं जन्म झाला आणि कसं म्हणजे तिच्या वडिलांच्या सोबत म्हणजे खेळत होती ती, कसं खेळत होती ते सुद्धा दाखवलं आहे. आणि देवीचा लहानपण कसा गेलेला आहे ते सांगितलेलं आहे. आणि हे ते तिच्या वडिलांसोबत ती बागेत जात असताना खेळायचं ते दाखवलं आहे. हे खेळणे देवी खेळण्याच्या सोबत खेळत होती ते दाखवलं आहे. आपने पिता को खोजने को ढूंढते हुए म्हणजे शेतामध्ये पण जाऊन आली आहे. रास्ते में बैठी वैष्णवी से उंगली दिखाते हुए सोचते हुए देवी, म्हणजे रास्ते में ती देवी अशी विचारते आम्हाला, हे बघ, पिता को ढूंढते हुए आकाश में पानी में गिरते हुए देवी, म्हणजे तिच्या वडिलांना शोधता शोधता ती पाण्यात गेली आणि पाणी में डुबे हुए देवी की चिची उंगली दिखाना, चिची उंगली दिखाना, म्हणून ते नाव चिची देवी पडले. देवी के मृत शरीर को पानी से बाहर निकालते हुए पिता. किती म्हणजे देवीचे ते रूप आहे सगळे आणि कसं कसं झालंय ते दाखवलंय. आणि तिला नाव का चिची पडलंय म्हणजे मग ती कुलस्वामी देवी म्हणून याच्यासमोर ती पूजली जाईल. चल, ते वैष्णोदेवीचा डोंगर आहे. आम्ही आता रस्त्याने चाललोय. ते बघा, बघतोय कटरावरून आता खाली उतरतोय. बघा वैष्णोदेवीचं मंदिर वरती एकदम.
मीठ, मसाला, हळद टाकून.
आणि ते भैरव नाथाचा ते बघ हेलिकॉप्टर नाही सगळे.
जिरा आणि राई विसरायची नाही.
ते बघ हेलिकॉप्टर दिसला.
टाकायचं आणि दोन पापड भाजून घ्यायचे. हा.
ते बघा हेलिकॉप्टर, ते हेलिकॉप्टर.
हा, काय का का हो हो, हेलिकॉप्टर चालला का तिथे?
हा.
तोच असणार बहुतेक. हा.
हे बघा, आम्ही आता कटराला आलेलो आहोत ना वैष्णोदेवीच्या दर्शनाला. तर आधी आदल्या दिवशी मस्तपैकी असा ढक्कूभात केलेला आहे. मस्त प्रसाद आहे, अगदी पापड आणि लोणचं आहे तोंडी लावायला. हे बघा, सर्व मस्त आम्ही जेवत आहोत सगळे आता. छान वाटतं एकदम मस्त. वैष्णोदेवी आम्हाला छानपैकी असा आशीर्वाद देत आहे.